हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमच्या आहोंचा बड्डे आणि आम्ही करतो आहे बड्डे सेलिब्रेशन. तर आता झाला आहे आमचा केक कापून आणि आता आमची चालली आहे जेवणाची तयारी.
हा, बाहेर आणली.
मैं गलिया था यही हूँ आज भी, कभी और
तोपर्यंत <laughs>
नको म्हणलं बाहेर.
जेवण वगैरे झालेलं आहे. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मग परत भेटूया आपण केक खाता वेळेस.
बाहेर नको म्हणलं.
तर आता चाललं आहे आमचं जेवण, तुम्ही पाहू शकता. आता चाललंय जेवण, मस्तपैकी जेवणार आहे आता.
फोटो.
आणि जेवण झाल्याच्या नंतर मस्त छान छान मस्त केक खाणार आहे आता.
तर आता झालं आहे आमचं जेवण करून. बाळा, आवाज बंद कर. आता झालेलं आहे आमचं जेवण करून, मस्त जेवलेलो आहे आता पोटभर. आणि आता केक खायची तयारी चाललेली आहे आमची. पाहू शकता तुम्ही. काप रे बाळा ते केक.
काय आपलं दिसते की.
आता आम्ही छान छान केक कापणार आहे आणि खाणार आहे. केक तर ऑलरेडीच कापलेला आहे, पण आता खायची तयारी चाललेली आहे. तर आता झालेला आहे माझा केक वगैरे खाऊन. आम्ही सगळ्यांनी केक खाल्लेला आहे आणि जेवण पण करून झालेलं आहे. तर <clears throat> माझा हा छोटासा ब्लॉग आजचा तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विच विसरू नका. धन्यवाद.
पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा हूँ।